गल्लोगल्ली गणपती मंडळाचे मंडप उभारले आहेत. त्यासाठी प्रत्येक रस्त्यावर शेकडो खड्डे मारले गेलेत. महापालिकेकडून प्रत्येक खड्ड्यासाठी अडीचशे रुपये भरून घेतले जातात. पण आजपर्यंत मंडप उभारणीसाठी मारलेल्या खड्ड्यातून महापालिकेकडे केवळ सात लाख साठ हजार रुपये जमा झालेत. याचा अर्थ Kolhapur शहरात मंडप उभारणीसाठी तीन हजार चाळीस खड्डे मारले आहेत. अशावेळी रस्त्यावरील प्रत्यक्षातील खड्डे आणि महापालिकेला मिळालेलं उत्पन्न याचा ताळमेळ घालण्याची गरज आहे. गणेशोत्सव काळात रस्त्यावर मंडप उभारायचा असेल तर प्रत्येक खड्ड्यापोटी महापालिकेकडे दोनशे पन्नास रुपये भरावे लागतात. जितके खड्डे मारले जातील त्या प्रमाणात पैसे भरावे लागतात. सध्या Kolhapur आतील गल्ली बोळात सार्वजनिक मंडळांचे मंडप दिसतात. काही ठराविक मंडळांनी रस्त्यावर खड्डे न मारता स्ट्रक्चरल मंडप उभारलाय, पण बहुतांश मंडळांनी खड्डे खणून त्यामध्ये बांबू रोवून मंडप उभारले आहेत. तरीसुद्धा आजवर महापालिकेकडे खड्ड्यांपोटी केवळ सात लाख साठ हजार रुपये जमा झालेत. एका खड्ड्याला अडीचशे रुपये हा दर लक्षात घेतला तर Kolhapur शहरात मंडप उभारणीसाठी तीन हजार चाळीस खड्डे मारले आहेत असा हिशोब आहे. वास्तविक प्रत्यक्षात मंडप उभारणीसाठी मारलेले खड्डे कितीतरी जास्त असतील असा अंदाज आहे. पण महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी मंडप उभारणीची जागेवर जाऊन कधी पाहणी करत नाहीत. त्यामुळे संबंधित मंडळांनी प्रत्यक्षात किती खड्डे मारले याचं मोजमापच होत नाही. त्याचाच गैरफायदा घेऊन अनेक सार्वजनिक मंडळांनी कमी खड्डे दाखवून महापालिकेचे पैसे चुकवले आहेत. आजपर्यंत Kolhapur शहरातील सहाशे ब्याण्णव मंडळांनी मंडप उभारण्यासाठी महापालिकेकडून परवानगी घेतली आहे. अनेक सार्वजनिक मंडळांकडे वर्गणीच्या स्वरूपात लाखो रुपये जमा होतात. त्यांनी तरी प्रामाणिकपणे महापालिकेकडे रस्त्यांवरील खड्ड्यांसाठी रक्कम भरणं गरजेचं आहे, तरच आपल्या शहराचा डोलारा चालवण्यासाठी महापालिकेला हातभार लागू शकेल.